नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा तयारीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी जाधव सर. आज मी अंकगणित व बुद्धिमत्ता या टाईपचा जो पॉइंट आहे त्याच्यामध्ये वयवारी हे कन्सेप्ट घेणार आहे. वयवारी कोणत्याही शतकामध्ये वय कोणाचेही विचारले असेल तर ते वय तुम्हाला फाइंड आउट करता आलं पाहिजे. आजोबाचे वय, पंजोबाचे वय असेल, वडिलांचे वय असेल, भावाचे वय असेल, तर हे जे वय आहे ते तुम्हाला कॅल्क्युलेट करता आलं पाहिजे, फाइंड आउट करता आलं पाहिजे. तर यासाठी ट्रिक्सचा वापर करायचा आहे. ट्रिक्सचा वापर करून कमी वेळात हा प्रश्न ॲक्युरेटली सॉल्व्ह करायचा आहे. जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला की तो लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला खूप सोप्या मेथड देणार आहे, सोप्या ट्रिक्सचा वापर करायचा आहे. हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ MPSC exam, TET exam, बाकीच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये हा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त आहे. तर चला आपण आता वयवारी हा पॉइंट बघूया. हा वयवारी हा जो कॉलम आहे या कॉलम मध्ये शतक आहेत, या कॉलम मध्ये कोड आहेत, मोबाईल नंबर तुम्ही लक्षात ठेवता, तीच मेथड इथे वापरायची आहे. बघा हे जे शतक आहेत हे एकूण इथे 1 2 3 4 5, 5 शतक आहेत. बघा 5 शतकांचे जे कोड आहेत ते असे आहेत. लक्षात ठेवण्याचा हा मार्ग 642 06, 642 06. पहिलं जे शतक आहे 1600 ते 1699 हा कोड वापरायचा, 6 हा कोड वापरला. 1700 ते 1799 4 हा कोड वापरायचा. पुढे 1800 ते 1899 बघा 2 हा कोड वापरायचा. 1900 ते 1999 0 हा कोड वापरायचा आणि 2000 ते 2099 6 हा कोड वापरायचा आहे, 6 हा कोड वापरायचा आहे. तर हे कोड मोबाईल नंबरच्या स्वरूपात लक्षात ठेवा, म्हणजे कधीही तुम्ही विसरणार नाही. विद्यार्थी मित्रांनो एवढंच फक्त लक्षात ठेवा, 642 06, 642 06. विद्यार्थी मित्रांनो वेगवेगळे जे वार आहेत त्याचे आपण कोड बघूया. बघा आता पहिला जो वार आहे तो आहे सोमवार, याचा कोड घ्यायचा आहे बघा 1. का तर तो आठवड्याचा पहिला दिवस आहे असं लक्षात ठेवा. आठवड्याचा पहिला दिवस हा सोमवार आहे, त्याचा कोड आहे तो 1 घ्यायचा बघा.
दुसरा वार आहे मंगळवार, त्याचा कोड 2 घ्यायचा, का तर दुसरा दिवस आहे. ठीक आहे. पुढे बुधवार, कोड घ्यायचा 3, का तर हा तिसरा दिवस आहे, आठवड्यातील हा तिसरा दिवस आहे. पुढे गुरुवार, 4 हा कोड घ्यायचा, गुरुवारसाठी 4 हा कोड घ्यायचा कारण तो चौथा दिवस आहे. शुक्रवार 5 हा कोड घ्यायचा. त्यानंतर शनिवार 6 हा कोड घ्यायचा आणि लास्टला रविवारसाठी कोणता कोड घ्यायचा तो लक्षात ठेवायचा, तो कोड आहे 0. का सुट्टीचा दिवस आहे, आराम आहे, आराम आहे म्हणून 0 लक्षात ठेवा. तर रविवारसाठी कोड वापरायचा 0. तर हे वारांचे कोड पण लक्षात ठेवा. दुसरी मेथड आहे, याचा मोबाईल नंबर तयार करूया. 123, बघा 123 456 0, 123 456 0 हा कोड जो आहे हा कोड आहे वारांचा कोड आहे. हे जे कोड आहेत हे कोड, हे जे शतक आहेत या शतकांचे हे कोड आहेत. हे जे कोड आहेत हे दिवसांचे कोड आहेत. म्हणजे हे बेसिक इन्फॉर्मेशन जे आहे ते खूप जास्त महत्वाचे आहे. त्याच्या आधारे तुम्ही ॲक्युरेटली प्रश्न सोडू शकता. तर त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो फक्त हे कोड लक्षात ठेवायचे आहेत. तर बघा, सोमवार हा पहिला दिवस म्हणून 1 हा कोड वापरायचा, त्यानुसार 1 ते 6 पर्यंत जायचं. रविवार सुट्टीचा दिवस असतो, 0 हा कोड लक्षात ठेवा. दुसरे मेथड मोबाईल नंबर सारखे हा नंबर लक्षात ठेवा 123, त्याच्यानंतर 456 आणि 0, 123 456 0. ओके, नेक्स्ट बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला महिन्यांचे कोड जे आहेत ते लक्षात ठेवायचे. आपण बघा पहिल्यांदा शतकांचे कोड बघितले, त्यानंतर जे 7 वार आहेत त्याचे कोड बघितले. आता आपल्याला महिन्यांचे कोड बघायचे आहेत. तर बघा हे कोड कसे लक्षात ठेवायचे, 0 336, 0 336, त्यानंतर पुढे 146, 146, 250, 35 हा कोड असा लक्षात ठेवायचा आहे. 0336 हा एक गट करा विद्यार्थी मित्रांनो, हा एक गट करा 0336. इथे जानेवारीसाठी 0 कोड वापरायचा, फेब्रुवारीसाठी बघा 3 हा कोड वापरायचा, मार्चसाठी 3 हा कोड वापरा आणि एप्रिलसाठी 6 कोड वापरायचा आहे. 0336. ओके, पहिले 4 महिने झाले, 4 महिन्यांचे कोड झाले. आता पुढे 146 बघा, आता मे महिन्यासाठी 1 हा कोड वापरायचा, जूनसाठी 4 हा कोड वापरा, जुलैसाठी 6 हा कोड वापरा. ओके, त्यानंतर पुढे 250, ऑगस्टसाठी 2 हा कोड वापरा, सप्टेंबरसाठी 5 हा कोड वापरायचा, ऑक्टोबरसाठी 0 हा कोड वापरायचा, नोव्हेंबरसाठी बघा सांगा आता 3 हा कोड वापरायचा आणि डिसेंबरसाठी 5 हा कोड वापरायचा. बघा, मी आजच्या या व्हिडिओमध्ये कोड कसे लक्षात ठेवायचे त्याच्यावरती जास्त वर्क केलेलं आहे आणि त्याच्या ट्रिक्स तुम्हाला देतोय. बघा, हे महिन्यांचे जे कोड आहेत 0 336, 146, 250, 35 या स्वरूपात लक्षात ठेवा. सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो, काही अवघड नाही. फक्त जे कोड आहेत हे आठवले पाहिजेत आणि प्रॅक्टिस करायचं, यश हे तुम्हाला मिळणारच आहे. पण इथे वेगवेगळ्या ह्या ट्रिक्स वापरायच्या आहेत. तुम्ही असं जर पाठ करत बसला 0 3 3 6 वेगवेगळ्या मेथड वापरल्या हे अजिबात लक्षात राहणार नाही. तर या अशा मेथड वापरायच्या आहेत ज्याच्या आधारे तुम्ही शतकांचे कोड, वारांचे कोड आहेत आणि महिन्यांचे कोड हे लक्षात ठेवू शकता. आणि त्यानंतर जे एक्झाम्पल आहे ते एक्झाम्पल तुम्ही ॲक्युरेट सॉल्व्ह करू शकता. या वेगवेगळ्या स्टेप आहेत. ओके विद्यार्थी मित्रांनो, आपण एक एक्झाम्पल घेऊया. 1 ऑक्टोबर 2022 ला कोणता वार येईल? 1 ऑक्टोबर 2022 ला कोणता वार येईल? क्वेश्चन मार्क आहे. बघा, पहिलं काम करायचं आहे, मगाशी जे मी शतकांचे कोड घेतले, त्याच्यानंतर वारांचे कोड घेतले, महिन्यांचे कोड घेतले, ते कोड जे आहेत ते आहे तसे मेन्शन करायचे. पहिल्यांदा मी शतकांचे कोड घेतो 642 06.
प्रत्येक शतकाचे कोड आपण बघितलेले आहेत, 642 06. त्यानंतर बघा इथे 2022 आहे. 2022 आताचं लेटेस्ट शतक आहे. आता जे चालू शतक आहे ते शतक आहे 2000 ते 2099, 2022 वर्ष आहे. तर बघा यासाठी कोड आहे 6, हा कोड वापरायचा आहे, 6 हा कोड वापरायचा आहे. त्यानंतर महिन्यांचे कोड बघा, 0 336 146, 0 336 146. त्यानंतर पुढे बघा 250 35, हे असे कोड आहेत. आता महिना आहे ऑक्टोबर, इथून सुरुवात करूया. जानेवारीचा 0 code, February, March, April, May, June, July, August, September, October हा पण कोड आपल्याला लागेल 0. त्यानंतर वाराचे कोड बघूया, 1 2 3 4 5 6 0. तर इथे 1 ते 6 आणि लास्टला 0, म्हणजे सोमवार ते शनिवार पर्यंत हे कोड वापरायचे. सोमवारचा एक कोड आहे, 0 हा कोड हा रविवारचा कोड आहे. आपल्याला ज्याची गरज पडेल त्यानुसार आपल्याला आता हे कोड वापरायचे आहेत. ओके, ठीक आहे. तर बघा प्रश्न सोडवण्यापूर्वी हे जे कोड आहेत, शतकांचे कोड, त्यानंतर महिन्यांचे कोड आणि दिवसांचे कोड जे आहेत हे मेन्शन करायचे. हे पहिलं काम करायचं विद्यार्थी मित्रांनो. आता प्रश्न सोडूया. बघा आता इथे आपल्याला पहिल्यांदा बेरीज करायची आहे, त्यानंतर डिवायडिंग करायचं आहे. बघा 1 ऑक्टोबर 1 नंबर मेन्शन केला मी. त्यानंतर ऑक्टोबरसाठी कोड कोणता आहे बघा, 0 0 इथे मेन्शन केला. त्यानंतर पुढे जाऊया. आता शतकाचा कोड 2022 हे शतक आहे 2000 ते 2099, म्हणून हा कोड मी इथे घेणार 6 अधिक इथे जे तुम्हाला वर्ष दिलेलं आहे त्यामध्ये 2022 ही किंमत दिलेली आहे, त्यापैकी 22 हा नंबर इथे लिहून टाकायचा 22. जर तुम्हाला 2004 हे वर्ष सांगितलेलं आहे असा प्रश्न विचारला तर 04 इथं लिहा. इथे 2022 आहे म्हणून 22 हा नंबर मेन्शन केला. पुढे आता बघा ह्या 22 ला 4 ने डिवाइड करायचं, हे वर्क मी सेपरेट करतो. 22 ला 4 ने डिवाइड करायचं, बघा इथे 4 4 पंचे 20, हा पहिला भाग जो आहे तो 4 पंचे 20, 5चा भाग गेला. आता पुढे जी किंमत आहे इथे 4 पंचे 20, बाकी किती शिल्लक राहिले इथे 2, 2 शिल्लक आहे. 2 ला भाग जातो का? नाही जात, त्याचा काही विचार करायचा नाही. 5 हा नंबर जो आहे तो इथं लिहायचा आणि हे ऍडिशन करून बेरीज करून ह्या बेरजेला 7 ने डिवाइड करायचं. या बेरजेला 7 ने डिवाइड करायचं. बघा हे बेरीज करूया, 1 अधिक 6 7, 7 अधिक 22 29 अधिक 5 29 अधिक 5 34 भागिले 7. बघा आता 7 चौक 28, 7 चौक 28, बाकी किती शिल्लक आहे? 7 चौक 28. इथे बाकी बघा आता बाकी शिल्लक आहे 6. ओके, आणि इथे बघा इथे 7 ने डिवाइड करायचं, इथे 4 ने डिवाइड करायचं का? प्रत्येक महिन्यामध्ये नॉर्मली 4 आठवडे असतात, लक्षात ठेवा. 7 चौक 28, म्हणून इथे 4 ने डिवाइड करायचं, इथे 7 ने डिवाइड करायचं का? एका आठवड्यामध्ये 7 दिवस असतात, म्हणून इथे 7 ने डिवाइड केलं. पुढे आता बाकी 6 आली, तर बाकी 6 आहे. 6 साठी वाराचा कोड बघा, 6 साठी इथे 6 साठी वार आहे शनिवार, लक्षात ठेवा. मग 1 ऑक्टोबर 2022 ला कोणता वार येईल? तर त्याचं उत्तर आहे शनिवार. ओके, शनिवार हे आन्सर येणार आहे. तर या टाईपचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजून मी एक्झाम्पल या टाईपचे पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. Okay, thank you, please subscribe.